ही पुरातन आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या काळातली ही जनतेसाठीची देशातली आठवण आहे आणि असं होणं शॉकिंग, खूप नुकसान झालं याच्यापासून.
काय सरकारकडे आता तुम्ही देखील पाहणी केली,
पण हे फक्त नुकसान नाही पाटील, तर हा वारसा नष्ट झाला.
खूप मोठा वारसा होता आणि ही सहजासहजी मिळत नाही. आणि स्वतः राजर्षी शाहू महाराजांनी हे बांधून जतन केलेलं होतं. हे बघण्यासाठी लोकांचे डोळे देशभरातून आसुसलेले असतात आणि आज ती पुरावा, ते असणारं संग्रहालय, सगळं स्टेडियम जळून खाक झालं. ते खूप म्हणजे वाईट घटना आहे, खूप वाईट घटना.
सरकारनं आता काय मागणी आहे?
सरकारकडे तुम्ही काय मागणी या ठिकाणी तुम्ही आता करणार, कारण
सरकारने तातडीने
सरकारनं काय ते कसं कसं झालंय, काय झालंय हे मात्र सरकारनं तर बघितलंच पाहिजे.
पाहणी केली आहे, नुकसान पाहिले तुम्ही.
आता हे तर मी तर सांगू शकत नाही, हे सरकारकडेच बघू शकतंय कसं जळीत झालंय, काय झालंय हे, कारण मी काय आरोप करायसाठी आलेलो नाही. आम्हाला फक्त अस्मिता आहे आणि हे पुरातन आणि हे जतन राहिलं पाहिजे, एवढीच मात्र आमची भावना आहे.
जरांगे पाटील म्हणून आता सरकारला ही सगळी पाहणी करतायत, जी वास्तू होती तशाच पद्धतीची वास्तू पुन्हा बांधून पुढल्या वर्षीची, खरं तर आज केशवराव भोसले यांची जयंती सुद्धा आहे आणि जयंतीच्या आदल्या रात्रीच ही घडलेलं आहे.
आहे तशीच वास्तू यायला पाहिजे काय?
पुढली जयंती जी आहे त्याच्या आधी हे सगळं पुन्हा होतं तेच वैभव पुन्हा एकदा सर्वांसमोर ठेवलं पाहिजे अशी अपेक्षा आता.
का नसणार? वर्षे कशाला पाहिजे? सरकारनं मनात घेतलं तर 2 महिन्यात करू शकतो. मनात घेतल्यावर काय होणार नाही. आमची अस्मिता असणारी, त्याला वर्षे कशाला लागतंय? आणि सरकारनं ते करावं. परंतु आता काही पुरावे काही असले जर ते नष्ट झाले असले तर माहित नाही समजा ते कुठून आणतील आता.
सरकारच्या कामाची पद्धत बघता तात्काळ हे काम होईल असं वाटतंय का?
काय वाटतं?
काय विश्वास वाटतोय?
आणि
नाही, अशा ठिकाणी व्हायला पाहिजे, अशा ठिकाणी राजकारण नको. अशा ठिकाणी सरकारनं तातडीने करायला पाहिजे.
संभाजीराजेंनी यासाठी पुढाकार घेतला.
नाही, नक्कीच जी काय मागणी असेल राजांची ती सुद्धा सरकारनं पूर्ण केलीच पाहिजे. आणि हे सरकार म्हणून नाही ना, त्यांनाही दिशा देणारच वास्तू आहे, त्यामुळे याच्यात राजकारण कशाला. चल,
पण पाटील, एक शेवटचा प्रश्न. ही वास्तू आता नुकसान तर झालेलं आहे. राज्यामध्ये अनेक वास्तू अशा आहेत की जे आपल्याला जपून ठेवल्या पाहिजे, ते नष्ट होण्याच्या, गड किल्ले असतील किंवा इतर संग्रहालय असतील, ओव्हरऑल राज्यातील ज्या काय आपल्या जुन्या जतन करण्यात ठेवणाऱ्या गोष्टी आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत, तुटलेल्या आहेत, त्या नाहीशा होतील, यासाठी काय मागणी?
ते दुरुस्त पण केल्या पाहिजेत. आणि सरकारनं आता इथून पुढे खूप लक्ष ठेवणं गरजेचं आहे गड किल्ल्यावरती सुद्धा, की जे आपला पुरातन साठा आहे ते नष्ट नाही झाला पाहिजे. आपले जे गड किल्ले आहेत तेही नष्ट नाही झाले पाहिजे. सरकारनं खूप आता बारकाईने इथून पुढे सावध राहून लक्ष ठेवणं गरजेचं आहे इथं, कारण इथं जर असं होतंय तर बाकीकडे सुद्धा त्यांनी आता सावध राहिलं पाहिजे, नष्ट होता कामा नये.
तुम्ही आरक्षणासाठी लढताय, मात्र नोकऱ्यांसाठी देखील लढलेला आहात. खर तर अग्निशामक दलाची सक्षम यंत्रणा या ठिकाणी आहे, मात्र पुरेसं मनुष्यबळ नाही. त्या संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून आवाज उठवला जातोय, मात्र तेवढं पुरेसं मनुष्यबळ नसल्यामुळं बाहेरून अग्निशामक दलाच्या गाड्या जे ते या ठिकाणी मागाव्या लागल्या. अनेक लोक, मुलं जे ते नोकरीसाठी या ठिकाणी आहेत, मात्र त्यांना कायमस्वरूपी या ठिकाणी घेतलं जात नाही, हा देखील आरोप जो आहे तो केला जातो.
नाही, सरकारनं सगळीकडचेच भरायला पाहिजेत, कारण नुसतं हे क्षेत्र नाही तर प्रत्येक क्षेत्रातल्या, जेणेकरून असा वेळ जर अति अशी वेळ आली, संकटाची अति संकटाची वेळ आली तर कोणाकडे हात पसरायची गरज नाही पडणार. आपलेच जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात आपलीच यंत्रणा सक्षम असली तर काय करण्याची गरज नाही पडणार. परंतु आता काय झालेलं आहे त्याच्याबद्दलची मी आज रात्री माहिती घेईन, ज्याच्यावर माहितीच नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण याच्यात राजकारण नको.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.